नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. धनु राशीतून सूर्याचा मकर राशीत प्रवेश, गोड बोला असा आर्जव करत साजरा झाला संक्रांतीचा सण. तिळगुळ वाटप आणि हळदी कुंकू कार्यक्रमातून घरोघरी रंगला स्नेह मेळावा. ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात अपघात होऊन 58 वर्षाचे दिनकर मारुती राणे यांचा जागीच मृत्यू. कोडोली जवळची दुर्घटना. श्याम सोसायटी नाल्याशेजारी भराव टाकून रंकाळ्यात मिसळणारं सांडपाणी तातडीनं बंद करावं. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव तयार करावा. आमदार राजेश क्षीरसागर यांचं महापालिका प्रशासनाला आदेश. संक्रांती दिवशी ढगाळ हवामान आणि उकाडा, सरासरी 2 ते 3 अंशांनी तापमानात वाढ. 18 जानेवारीनंतर पुन्हा राज्यात थंडीची लाट येण्याची शक्यता. आणि cpr मधील रक्त तपासणीचं मुख्य उपकरण बंद असल्यानं रक्ताच्या काही चाचण्या करणं अशक्य. गरजू रुग्णांना बाहेरून रक्त तपासणी करण्याची वेळ.